नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पल्लवी रमेश शिरोडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढवे धावडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे आपल्याला भूक लागली की आपण जेवण करतो आणि आपल्या जेवणातून आपल्या शरीराच्या वाढीसाठी आवश्यक असे सर्व अन्न घटक आपल्याला मिळतात, जसे की जीवनसत्वे, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, तंतुमय पदार्थ, क्षार आणि पाणी. परंतु आपण जे अन्न खातो ते सकस आणि ताजे असणं आवश्यक असतं. परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का मित्रांनो की आपण जे अन्नपदार्थ खातो यामध्ये जर भेसळ असेल तर काय होईल? तर अन्न भेसळ म्हणजे नक्की काय हे आपण आता PPT द्वारे समजून घेऊया. आपण विज्ञान विषयातील अन्न पदार्थांची सुरक्षा यामधील उपघटक अन्न भेसळ आता अभ्यासणार आहोत. मुलांनो, अन्न भेसळ म्हणजे काय? तर अन्न पदार्थ विकताना अधिक फायदा करून घेण्यासाठी त्यात एखादा स्वस्त, अतिरिक्त आणि कमी दर्जाचा पदार्थ मिसळला जातो, त्यास अन्न भेसळ असे म्हणतात. तर असा अतिरिक्त आणि कमी दर्जाचा जो पदार्थ मिसळला जातो त्यास अन्न भेसळ असे म्हणतात. बघा, भाज्या, दूध, मसाल्याचे पदार्थ, कडधान्य अशा प्रत्येक पदार्थांमध्ये भेसळ आढळते. मुलांनो, मग तुम्ही सांगू शकता का की अशी कधी तुम्ही कोणती भेसळ पाहिली आहे का? नक्कीच. बघा, गव्हामध्ये तुम्ही खडे किंवा माती बघितलीच असेल. तुपामध्ये देखील कमी दर्जाचे कधी कधी तेल वापरलेले असते. तर अशा अनेक पदार्थांमध्ये भेसळ आढळून येते. मुलांनो, पदार्थांमध्ये जर अन्न भेसळ झाली असेल तर ती ओळखायची कशी, ते आपण आता काही प्रयोगाद्वारे आणि PPT द्वारे समजून घेऊया. बघा, तुम्ही रोज दूध पितात. दूध आपल्या सगळ्यांना आवडतं, परंतु या दुधामध्ये देखील पाणी मिसळलेले असते किंवा युरियासारखी भेसळ केलेली असते. तर हे दूध शुद्ध आहे की भेसळयुक्त आहे हे कसे ओळखायचे? तर त्यासाठी एक सोपा प्रयोग आहे. बघा, काचपट्टीवर एक दुधाचा थेंब घ्यायचा आहे. तुम्हाला पहिल्या चित्रात दिसतच असेल की येथे दुधाचा थेंब घेतलेला आहे आणि त्यानंतर ती काचपट्टी आपल्याला थोडीशी तिरकस करायची आहे. थोडी तिरकस केल्यानंतर त्या दुधाचा थेंब खाली ओघळणार आहे. आता दुधाचा थेंब ओघळल्यानंतर काचपट्टीवर जर दुधाच्या ओघळण्याची पांढरी खूण नसेल तर दुधामध्ये पाणी मिसळलेले आहे हे सहज दिसून येते. बघा, तिसऱ्या चित्रात तुम्हाला कळतंय की काचपट्टीवर दुधाची पांढरी खूण दिसत नाहीये, म्हणजे या दुधामध्ये भेसळ केलेली आहे, पाण्याची भेसळ आहे. याच पद्धतीने दुधातील भेसळ ओळखण्याचा आणखी एक प्रयोग आहे, तो तुम्ही शिक्षकांच्या मदतीने करून बघायचा आहे. एका वाटीमध्ये दूध घ्यायचं, त्या वाटीत टिंक्चर आयोडीनचे काही थेंब टाका. बघा, टिंक्चर आयोडीन हे सहज मेडिकलमध्ये उपलब्ध होते. आता ते मिश्रण हलवून घ्या. आता दुधाचा रंग बदलायला लागून वांगी रंग आल्यास म्हणजेच दुधामध्ये भेसळ झाली आहे असे आपण समजू शकतो. जर दुधाचा रंग जांभळा किंवा वांगी रंग आला तर. दुधाचा रंग जर पांढराच राहिला तर दुधामध्ये भेसळ नाही हे सिद्ध होईल. अशा रीतीने दुधातील भेसळ ओळखण्याच्या आपण दोन पद्धती बघितल्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक भाजीमध्ये आई जेवण बनवताना भाजीत हळद टाकते, तर या हळद पावडरमध्ये भेसळ आहे किती शुद्ध आहे हे कसे ओळखायचे ते बघूया. बघा, हळदीमध्ये झालेली भेसळ ओळखण्यासाठी एका परीक्षा नळीमध्ये चिमूटभर हळद घेऊन त्यामध्ये थोडं पाणी टाका आणि मिश्रण ढवळा. आता त्यात थोडे तीव्र हायड्रोक्लोरिक आम्ल म्हणजे HCl जे आपल्या प्रयोगशाळेत उपलब्ध असते ते टाका. तीव्र हायड्रोक्लोरिक आम्लामुळे मिश्रणाला लालसर रंग येतो. जर मिश्रण लालसर राहिले तर हळद पावडरमध्ये मेटॅनिल येलोची भेसळ आहे असे आपण समजू शकतो, कारण मेटॅनिल येलोची भेसळ असल्यास हा लाल रंग कायम राहतो, नाहीतर ती हळद पुन्हा पिवळी झालेली दिसते. म्हणजे हळद पावडर मधली भेसळ आपण अशा पद्धतीने ओळखू शकतो. यानंतर मित्रांनो, रव्यातील भेसळ कशी ओळखावी ते आपण बघूया. आपण एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि त्या रव्यावर बघा, चित्रात तुम्हाला दिसतंय का चुंबक, हे नालाकृती चुंबक दिसत आहे किंवा कुठलंही चुंबक वापरलं तर ते रव्यावर चुंबक फिरवायचं आहे. आणि या चुंबकाला जर दुसऱ्या चित्रात दिसत आहे की काळे काळे छोटे कण चिकटलेले दिसत आहेत, म्हणजेच त्या रव्यामध्ये लोहकणांची, बघा इथं दिसते, लोहकणांची भेसळ झालेली दिसून येत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही रव्यामधील लोहकणांची भेसळ ओळखू शकतो.
यानंतर मिरची पावडर मधील भेसळ. मुलांनो, तुमची आई जेवण बनवताना बऱ्याच भाज्यांमध्ये मिरची पावडर वापरत असेल, पण त्या मिरची पावडरमध्येही भेसळ असू शकते. ही भेसळ ओळखण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये काय घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. अर्धा ग्लास भरेल एवढं पाणी घ्या आणि त्यामध्ये मिरची पावडर टाका. 1 चमचा मिरची पावडर टाकली आणि ते मिश्रण ढवळून 5 मिनिट आपण स्थिर ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर निरीक्षण केल्यावर असं दिसून आलं की त्या पाण्याच्या तळाशी हे बघा लाल थर जमा झालेला आहे तळाशी. तर जर लाल थरांचा साठा जमा झालेला असेल तर त्या मिरची पावडरमध्ये विटांची भुकटी मिसळलेली आहे असं समजावं. म्हणजे हे जे पहिलं चित्र आहे यामध्ये काय आहे, या मिरची पावडरमध्ये विटांची भुकटी मिसळलेली आहे. आणि हे शुद्ध मिरची पावडर असेल तर तुम्ही बघत असाल की काचेच्या ग्लासमध्ये खाली काहीच नाहीये, सर्व मिरची पावडर वर तरंगते आहे. तर ही शुद्ध मिरची पावडर आहे. अशा पद्धतीने आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्या घरातील लाल मिरची पावडरमध्ये भेसळ आहे की नाही हे बघू शकतो. यानंतर मधातील भेसळ. मुलांनो, सगळ्यांना मध आवडतं की नाही? मध अतिशय गोड गोड असतं, छान चवीला चविष्ट असतं, पण मधामध्ये देखील भेसळ असू शकते. मुलांनो, मधातील भेसळ ओळखण्यासाठी काय बरं करावं, तर एक ग्लास पाणी घ्या आणि त्या ग्लासामध्ये एक थेंब मधाचा टाका. बघा इथं आपण एक थेंब मधाचा टाकलेला आहे. मधाचा थेंब हा पाण्यामध्ये विरघळला म्हणजे मधामध्ये भेसळ आहे. बघा इथं दिसतंय तुम्हाला या चित्रात की इथं काय झालंय, मध हे पूर्ण पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. जर मधाचा थेंब हा अशा पद्धतीने तळाशी गेला तर मधामध्ये भेसळ झालेली नाही असं दिसून येते. म्हणजे पहिल्या चित्रामध्ये आपल्याला कळेल की हे शुद्ध शुद्ध मध आहे की ज्यामध्ये मधाचा थेंब हा पाण्याच्या तळाशी गेलेला आहे. परंतु इथे काय दिसत आहे की मधामध्ये भेसळ आहे, हे अशुद्ध आहे, कारण की संपूर्ण मध हे पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. अशा पद्धतीने आपण घरी सुद्धा मधाची भेसळ आहे की नाही हे टेस्ट करू शकतो. मुलांनो, अन्न भेसळ म्हणजे केवळ अन्नामध्ये काहीतरी टाकणे किंवा अतिरिक्त कमी दर्जाचा पदार्थ टाकणे म्हणजेच भेसळ आहे असं नाही, तर अन्न भेसळ अशीही होते. बघा, अन्न पदार्थातील काही महत्त्वाचे घटक काढून घेणे म्हणजे उदाहरणार्थ दुधातील स्निग्धांश, म्हणजे दुधाची जी चरबी असते ती काढून घेतली जाते. तसेच लवंग, वेलदोडे यांचे अर्क काढून घेणे ही सुद्धा एक प्रकारची भेसळ आहे. त्याचप्रमाणे काही पदार्थांमध्ये कमी प्रतीचा, स्वस्त किंवा अखाद्य पदार्थ म्हणजे जे पदार्थ आपण खात नाही असे अखाद्य पदार्थ किंवा अपायकारक रंग मिसळला जातो, तर ही देखील रंग मिसळणे ही सुद्धा अन्न भेसळच आहे. तिसरं, अपायकारक पदार्थ वापरणे. उदाहरणार्थ बारीक दगड, खडे, लोखंडी चुरा, घोड्याची लीद, युरिया, लाकडी भुसा इत्यादी. तुम्ही बघितलंच असेल की गहू, तांदूळ यामध्ये बऱ्याचदा बारीक दगड किंवा खडे आढळून येतात. शेंगदाणे आपण आणतो विकत, तर बऱ्याचदा शेंगदाणे आई निवडून घेते, तर का, तर शेंगदाण्यांमध्ये लालसर रंगाचे, जसे शेंगदाण्यांसारखेच दिसणारे खडे आपल्याला लाल रंगाचे खडे दिसून येतात. अशा पद्धतीने अन्न भेसळ ही होत असते. अन्न भेसळ रोखण्यासाठी शासनाने 1954 मध्ये बघा अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा तयार केला आहे. 1954 मध्ये लोकसभेने अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा संमत केला. यामध्ये वेळोवेळी सुधारणा करून 1976 मध्ये कायद्यातील तरतुदींनुसार अपायकारक पदार्थांची भेसळ करणाऱ्याला जन्मठेपेची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, म्हणजे जर तुम्ही बऱ्याचदा दिवाळीमध्ये मिठाईच्या दुकानांवर मिठाईची टेस्ट केली जाते शासनाकडून की त्यामध्ये काही अपायकारक रंग किंवा पदार्थ मिसळलेले आहेत की नाही, आणि असं जर सापडलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येऊन त्यांना जन्मठेपेची सुद्धा त्या कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. अन्नाची साठवण योग्य ठिकाणी व योग्य प्रकारे व्हावी. अन्न पदार्थांवरील वेष्टन अन्नाला व औषधाला घातक नसावे. त्यावर निर्मितीचा दिनांक, कालावधी व साठवण्यासंबंधी सूचना स्पष्टपणे लिहिलेल्या असाव्यात, अशा अनेक तरतुदी केलेल्या आहेत. बघा, आपण जे पॅकेज फूड घेतो म्हणजे जे विकत पदार्थ घेतो, जे पॅक आहेत, तर त्यावर कधी ते तयार झाले म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग डेट, निर्मितीचा दिनांक, ते किती कालावधीपर्यंत टिकू शकतात आणि त्याची एक्सपायरी डेट, ह्या सूचना स्पष्टपणे लिहिलेल्या असाव्यात, असे अन्न भेसळ प्रतिबंधक कायद्याने नमूद केलेले आहे.
बघा, हे नेहमी लक्षात ठेवा की खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे की आपण फळं खातो. आपल्याला आपल्या चांगल्या सुदृढ आरोग्यासाठी नियमितपणे फळं खावी असं सर्वजण सांगतात की फळं खाल्ल्याने आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्वे मिळतात आणि आपले आरोग्य सुदृढ राहतं. परंतु फळांना अधिक स्वादिष्ट आणि आकर्षक बनवण्यासाठी त्यांना रासायनिक पदार्थांचं इंजेक्शन दिलं जातं. त्यामुळे कोणते पदार्थ विकत घ्यावे कोणते नाही हे जपून आपण बघितलं पाहिजे की ही फळं रासायनिक पदार्थांचे इंजेक्शन देऊन पिकवलेली नाहीत ना, हे आपण चेक केलं पाहिजे. बऱ्याचदा तुम्ही सफरचंद बाजारातनं विकत घेता, त्यावर अतिशय छान असा लालसर प्लेन असतं ते, तर त्यावर मेणाचा थर लावलेला असतो. तर अशा आपण काळजीपूर्वक फळांची खरेदी करावी. दूध विक्रेते दुधाची स्निग्धता वाढावी म्हणून दुधामध्ये युरिया पण मिसळतात की दुधाला घट्ट दूध पाहिजे. आपण असं म्हणतो की दुधाला साय आली पाहिजे, घट्ट हवं, म्हणून दूध विक्रेते काय करतात, दुधामध्ये युरिया मिसळतात. आपले नुकसान कमी होण्यासाठी विक्रेते कित्येक हवाबंद डबे आणि पाकिटे यांच्यावरची एक्सपायरी डेट बदलतात. बघा, बऱ्याचदा विक्रेते काय करतात की हवाबंद डबे जे पॅक आहे आणि जे पाकिट आहे यांच्यावरची एक्सपायरी डेट बदलून ते आपल्याला विकतात. जर त्यांची विक्री झाली नाही तर ते एक्सपायरी डेट सुद्धा बदलू शकतात. काही फळे पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाइड व इतर काही रसायनांचा वापर केलेला असतो. जसं काही तुम्ही बघा, केळी किंवा अन्य काही फळं पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाइड आणि इतर काही रसायनांचा वापर होतो. आंबे, उन्हाळ्यामध्ये येणारी आंबे ही बऱ्याचदा खूपच सुरुवातीला आधीच मिळतात किंवा केळी तुम्ही स्टॉलवर बघितली असतील तर त्यांची देठ हिरवी आणि केळ मात्र पिवळं असतं, केळाची साल. तर अशा वेळी ती घाईने पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाइड व इतर काही रसायनांचा वापर केला जातो. तसेच शीतपेयांमध्ये अनेकदा कार्बोनेटेड सोडा, फॉस्फरिक ॲसिड इत्यादी घातक पदार्थ वापरलेले असतात. जे कोल्ड्रिंक्स आपण आवडीने पितो त्या कोल्ड्रिंक्समध्ये सुद्धा अशा प्रकारची भेसळ, कार्बोनेटेड सोडा आणि फॉस्फरिक ॲसिड या घातक पदार्थांची भेसळ असू शकते. तर अन्न भेसळ कोणकोणत्या पदार्थांमध्ये कशा पद्धतीने आहे ते आपण बघत आहोत. तर बालमित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनात नेमकं काय खात आहोत आणि आपलं अन्न सकस आहे का याचा प्रत्येकाने विचार करणं आवश्यक आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण तुम्ही मोबाईल वापरतात, तर मोबाईलवर इंटरनेट असते. इंटरनेटवर आपण www.youtube.com वर अन्न भेसळ ओळखण्याचे व्हिडिओ पहा आणि त्या आधारे अन्न भेसळ ओळख पेटी तयार करा. म्हणजे अनेक व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये तुम्हाला अन्न भेसळ कशी होते हे तुम्हाला व्हिडिओतून समजेल आणि त्या पद्धतीने तुम्ही एक ओळख पेटी तयार करा. यानंतर आपण व्हाईट बोर्डवर काही पदार्थ आणि त्यामध्ये कुठली भेसळ होते ते बघूया. आपल्याला आता या तक्त्यामध्ये काही अन्न पदार्थांची नावे दिसत आहेत. यामध्ये कोणकोणती भेसळ झालेली आहे ते तुम्हाला ओळखून सांगायचं आहे. की तुम्हाला माहित आहे का की काळी मिरी, जे आपण मसाल्याचा जो पदार्थ आहे, या काळे मिरीमध्ये कोणत्या प्रकारची भेसळ केली जाते, कोणी सांगू शकेल का? तर काळ्या मिऱ्यांमध्ये पपईच्या वाळलेल्या बिया, बघा पपईच्या वाळलेल्या बिया टाकल्या जातात की ज्या सेम मिरीसारख्या दिसतात. त्यानंतर आपण रव्यामध्ये काय भेसळ असते ते बघितलंच की रव्यामध्ये लोहकणांची भेसळ असते, लोहकण. पिठी साखर आणि मीठ, बघा जे पांढऱ्या रंगाचे जे पदार्थ आहेत पिठी साखर आणि मीठ, तर यामध्ये खडूची पावडर देखील मिसळली जाते की ज्यामुळे आपल्याला समजत नाही की खडूची पावडर ही व्हाईट रंगाची असल्यामुळे भेसळ झालेली आहे हे कळत. जर तुम्ही पिठी साखर किंवा मीठ पाण्यामध्ये टाकलं तर ही खडूची पावडर खाली तळाशी जमा होईल आणि आपल्याला त्यामध्ये भेसळ आहे की नाही हे समजेल. त्यानंतर आहे कॉफी आणि चहा. कॉफीमध्ये चिकोरी नावाचा जो पदार्थ आहे याची भेसळ करण्यात येते. त्याचप्रमाणे चहा, चहामध्ये इतर रंगीत वनस्पतींची जी पानं आहे, म्हणजे इतर वनस्पती ज्या चहा नाहीये अशा वनस्पतींची पानं मिक्स केली जातात. धान्य, गहू, डाळी, तांदूळ यामध्ये कोणत्या प्रकारची भेसळ असते हे तुम्हाला विद्यार्थ्यांना माहिती आहे की यामध्ये बारीक माती, खडे, दगड यांची भेसळ होते.
यानंतर हिंग. हिंग हा मसाल्याचा पदार्थांमधील एक पदार्थ आहे की आपण बऱ्याचदा पोट दुखू नये म्हणून हिंगाचा प्रत्येक भाजीमध्ये आई वापर करत असते. तर हिंगामध्ये पिवळ्या रंगाचा एक पिवळी पावडर वापरली जाते की जी हिंगासारखी दिसते, पिवळ्या रंगाची पावडर. शुद्ध तूप. शुद्ध तुपामध्ये कसली भेसळ असू शकते? तर शुद्ध तुपामध्ये वनस्पती तूप म्हणजे डालडा, जे किमतीने स्वस्त आहे, अशा डालडा तुपाची शुद्ध तुपामध्ये भेसळ होते. याशिवाय बटाटा किंवा रताळा, शिजवलेला बटाटा किंवा रताळ्याचा गर देखील तुपामध्ये भेसळ म्हणून वापरला जातो. पनीर, आपण आवडीने खूप पनीर खातो, पनीरची भाजी बनवतो, हॉटेलमध्ये गेल्यावर पनीरची भाजी खातो. तर ह्या पनीरमध्ये देखील स्टार्चची भेसळ करण्यात येते. तर आता आपण तक्त्यामध्ये जवळपास 10 पदार्थ आणि त्यामध्ये करण्यात येणाऱ्या भेसळीच्या पदार्थांची यादी केली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला घरी गेल्यानंतर अजून अशी यादी बनवायची आहे की असे अनेक विविध पदार्थ आहेत की ज्यामध्ये भेसळ करण्यात येते, ते पदार्थ शोधून त्यामध्ये कोणत्या प्रकारची भेसळ करण्यात येते हे तुम्हाला तक्त्या करून तक्ता तुम्हाला वर्ग शिक्षकांना दाखवायचा आहे. याशिवाय आपल्या वर्षभरामध्ये विज्ञान प्रदर्शन आपल्या शाळेमध्ये असते. तर विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अन्न भेसळ या घटकावर आधारित एखादा प्रयोग सादर करता येऊ शकतो. अन्न भेसळ कशी होते हे दाखवणारा प्रयोग तुम्ही नक्कीच विज्ञान प्रदर्शनामध्ये सादर करा. आणि अन्न भेसळ ओळखून म्हणजे आपण जागृती करायची की कशी अन्न भेसळ होते आणि ती कशी ओळखावी याची जागृती झाली की आपण सकस आणि शुद्धच अन्नपदार्थ खाण्यावर भर देणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अन्न भेसळ म्हणजे काय, अन्न भेसळ कशा प्रकारे केली जाते आणि अन्न भेसळ ओळखण्याच्या पद्धती चर्चा केली. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.